बुलेटिनच्या सुरुवातीला राज्यातील शेतकऱ्यांना धक्का देणारी बातमी आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पुरानं झालेल्या नुकसान भरपाईच्या रकमेमध्ये राज्य सरकारनं कपात केली आहे. तसंच कमाल तीन हेक्टरऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मदत देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यावी याचे निकष राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत राज्य सरकारनं पूर्वीच निश्चित केलेले होते आणि त्यानुसारच डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मदत दिली जात होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं एक जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एक जी आर काढला आणि मदतीचे दर तसंच हेक्टरची कमाल मर्यादा यामध्ये वाढ केली. त्यानुसारच आतापर्यंत मदत दिली जात होती. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत निश्चित मदतीचे निकष डावलून मदतीमध्ये वाढ करण्यात आलेली होती. एकंदरीतच या निर्णयाचा मात्र आता फटका शेतकऱ्यांना सोसावा लागणार आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात, आपल्यासोबत सागर कुलकर्णी आहेत. सागर, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीनं जे निश्चित नियम केलेले होते त्या मर्यादेमध्येच नुकसानीसाठी मदत देणं बंधनकारक आहे. आता नेमकी मात्र पुढील काळामध्ये मदत कशी केली जाईल, एकंदरीत जे नियम डावलले गेलेले होते त्यामुळे आता शेतकऱ्यांना या निर्णयाचा नेमका कसा फटका बसणार आहे?
एस डी आर एफ म्हणजे राज्य आपत्ती निवारण जी नियमावली आहे त्यानुसार आणि एन डी आर एफ म्हणजे नॅशनलची जी राज्य आपत्ती निवारण आहे त्या संदर्भातली जी नियमावली आहे त्या निकषाच्या अंतर्गतच यापूर्वी मदत केली जात होती. पण मुळात मध्यंतरी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं होतं. यामुळे राज्य शासनाने या नियमावलीत बदल करत नवीन राज्य शासनाचं भूमिका म्हणून अध्यादेश काढण्यात आला होता. पण आता आधीच्याच नियमानुसार जवळपास तीन हेक्टरच्या ऐवजी दोन हेक्टरला मदत असेल आणि जी मदतीचा निकष आहे ती देखील जी पैसे देण्याची तजवीज आहे ती सुद्धा कमी करण्यात आली. अर्थात याचा फटका मुळात जो बसणार आहे तो थेट शेतकऱ्यांना बसणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये एकतर अवकाळी पाऊस सुरू झाला होता, दरम्यानच मान्सून जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात सर्वदूर जातो, पण तत्पूर्वीच जवळपास एक पंधरा ते वीस दिवस आधी आला. त्यामुळे अनेक भागांमध्ये शेतीची कामं सुरू होती. अनेक ठिकाणी कोकण किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आंब्याचा सीझन सुरू होता. अशा परिस्थितीत फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अशा लोकांना मदत करण्याच्या संदर्भात राज्य सरकार पंचनामेचे आदेश देत आहेत. दुसरीकडे लवकर पुढील कालावधीमध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना पैसेही दिले जाईल असं सांगितलं जातं. पण मुळात असं होत असताना जो आधीचा निकष होता, जो बदल करून शासनाने अधिक मदत शेतकऱ्यांना मिळावी अशी भूमिका होती, त्यामध्ये आता मात्र पूर्ववत प्रमाणे नियमाप्रमाणे घेतलेली भूमिका आहे. यामुळे तीन हेक्टरच्या ऐवजी दोन हेक्टर फक्त पीक नुकसान जे आहे त्याला मदत होणार आहे. दुसरीकडे जे पैशांचे देण्याचे निकष होते ते देखील कमी, जे आधीचे जुने आहेत त्यानुसारच मदत केली जाणार आहे. या सर्व गोष्टींचा आर्थिक फटका जो आहे तो शेत-, शेतकऱ्यांना बसणार आहे. आता या मागचं शासनाच्या वतीने अधिक खुलासा अद्याप तरी आला नाही. या शासकीय आदेश आलेला आहे. राज्याचे कृषी मंत्री अथवा या सर्व संपूर्ण जो विभाग जो येतो येतो तो आपत्कालीन विभागाच्या अंतर्गत, मदत व पुनर्वसन विभागाच्या अंतर्गत मदत हे सगळे आदेश, शासकीय आदेश काढले जातात. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे समजत नाहीये. पण तूर्तास तरी असं म्हटलं जातं की जे आर्थिक राज्यावर संकट ओढावलेलं आहे, एका बाजूला लाडकी बहीण योजनांसारखे इतर पॉप्युलर योजना केलेल्या आहेत, त्यामुळे इतर शा-, शासकीय विभागाचे जे निधी आहेत ते वर्ग करण्याचं काम केलं जात आहे. अशाचमुळे कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक लोड जो आहे तो शासनावर पडू नये, यामुळेच आधीच्या नियमाची अंमलबजावणी परत एकदा सुरू करण्याची भूमिका घेतली गेली आहे का? वास्तविकतेत आता जुन्या निकषाप्रमाणे जे शासनाची भूमिका होती की जो शासनाने स्वतःच्या का-, कायद्यामध्ये बदल केला होता त्याचीच अंमलबजावणी होणं गरजेचं होतं, कारण की आता शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यांना दिलासा देणं हे अपेक्षित आहे. अशाच वेळी मात्र शासनाने जुन्या, अ, स्वतःच्याच कायद्यांमध्ये बदल करत, अ, भूमिका घेतलेली आहे. यामुळे याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसेल असं म्हटलं जातं.
अगदी सागर, मधल्या काळामध्ये हे नियम डावलले गेलेले होते, ते आता जरी दुरुस्त करण्याचा हा प्रयत्न असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आर्थिक फटका मोठा शेतकऱ्यांना सोसावा लागतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.